लग्नानंतर होईलच की प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, नंदिनी तिच्या बाबांना म्हणते की मला तुमच्या मदतीची काही गरज नाही. नंदिनीचे बाबा तिच्या आईला म्हणतात की मला चहा बनव आणि तिची आई तिथून निघून जाते. तेव्हा जीवा या दोघांचे बोलणे ऐकत असतो आणि म्हणतो की तुला तुझ्या घरच्यांची मदत नको आहे का? इकडे आपण पाहतो ऑफिसमध्ये मीटिंग चालू असते. तेव्हा मीटिंगमध्ये ते सर पार्थला म्हणतात की आम्हाला हा प्रोजेक्ट अपूर्ण वाटत आहे. तेवढ्यात काव्या तिथे येते आणि काव्या म्हणते की मी हा प्रोजेक्ट पण पूर्ण करून दाखवते आणि पार्थ देशमुखांचं आयुष्य पण पूर्ण करून दाखवते. तेवढ्यात रम्याला राग येतो आणि पार्थ रम्याला म्हणतो तू शांत बस, मग सांगा काव्या देशमुख हा प्रोजेक्ट तुम्ही कसा पूर्ण करून दाखवणार ते. इकडे जीवाचा नंदिनीला फोन येतो आणि म्हणतो की मी आतापर्यंत 1 लाख फॉलोअर्स कमवले आहेत आणि ह्या नवीन अकाउंटवर तुला दिवसाला प्रत्येक जण जण 10-10 रुपये टाकतील. तेवढ्यात नंदिनीची आई तेथे येते आणि म्हणते की ह्या जीवाने 19 दिवसात 50,000 लोकांचा विश्वास कमवला, पण तेव्हा नंदिनी काहीच बोलत नाही. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जीवाने पण नंदिनीचा विश्वास जिंकला का हे पाहणे खूपच मनोरंजक आहे आणि काव्या हा प्रोजेक्ट कसा पूर्ण करून दाखवेल हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. लग्नानंतर होईलच की प्रेम या मालिकेची डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.